चला हो लाईनी पाटील, मतदान करायला चालत ना का?
नाही हो सरपंच, आज आमचं वावराचं टरबूज काढणं आहे. दिवसभर तिकडं राहावं लागते, आमचं काय येणं होत नाही.
मग मतदान करायला येत ना का काय?
काय करता येऊन हो, या आलं तरी काय फायदा आहे? बसले आपले कामं सोडून तिकडं का जाण्यात काय फायदा आहे आपला?
मतदान करायची आपल्याला सरकार निवडण्याची जबाबदारी आपल्याला आली तर आपण आता तुम्ही काम आहे म्हणता आणि मग सरकार निवडून आल्यावर म्हणता की हे सरकार असं ना ते सरकार तसं. आपला मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी तुम्हाला एक तास भेटत नाही. बरं आहे बा तुमचं. कुठं पेट्या गिट्या भेटू लागल्या म्हटलं की तर मग ऑटो करू करून जाता.
घरकुल भेटायचं म्हटलं की चालले पुढे पुढे फॉर्म भरायला, भेटलं पाहिजे घरकुल म्हणून. आता मतदान करायचं तर मग आता मागं मागं.
हो सरपंच, बरोबर आहे तुमचं. येतो ना मी सकाळी लवकर मतदान करतो. चला तुमच्यासोबत येतो आणि मतदान करतो आणि नंतर वावरात जाईल.
चला चला, जाऊ मग आपण सगळे.
आई, ये ना लवकर मतदान करून, मग आणखी दुपारी ऊन होईल तर मग आणखी लाईन मध्ये लागा लागल.
बाबा तर गेले रे मतदान करायला, आता मला जावं लागते का?
काय बाई, मतदान करायचा बी कंटाळा असते का? मतदान करणं आपला हक्क आहे ना. आपल्यावर कोण राज्य करेल हे निवडण्याचा आपला अधिकार आहे, ते आपण सोडून कसं चालल?
हो रे बाबू, बरोबर बोलला तू.
माझे जर 18 वर्ष पूर्ण झाले असते तर मी पण केलं असतं मतदान, पण 18 वर्ष पूर्ण झाल्याशिवाय करता येत नाही ना. तर चला मंडळी, तुम्ही पण आपला हक्क बजावा आणि मतदान करा. मतदान हेच श्रेष्ठ दान.
आप हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए, हम आपको नए नए वीडियो देंगे. ये मोदी की गारंटी है. वीडियो अच्छा लगा तो शेयर कीजिएगा. अगर वीडियो अच्छा लगा तो कमेंट करके जरूर बता देना.